नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात पुढील चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार भयंकर पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा पाऊस कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये, तुमच्या गावात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, शिरपूर या ठिकाणी आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर चाळीसगाव, सिल्लोड, चिखली या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, माजलगाव, परभणी, जिंतूर, परळी, हिंगोली, लोणार या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. नांदेड, वाघोला, उमरखेड या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. त्यानंतर वाशिम, कारंजा, अकोला, खामगाव, अकोट, अचलपूर, अमरावती, आर्वी या ठिकाणी आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. तर यवतमाळमध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. वर्धा, वणी, चंद्रपूर या भागात सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उमरेड या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. वणी, चंद्रपूरच्या अनेक भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नाशिकच्या काही भागात मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली या ठिकाणी सुद्धा पुढील चोवीस तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी या भागात सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. सातारा, साताऱ्याच्या काही परिसरात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. कराड, वडूज, विटा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, जुन्नर, खेड, पुणे या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडताना दिसेल. तर जेजुरी, बारामती, इंदापूर या ठिकाणी पावसाची उघडीप असली तरी हलका पाऊस आपल्याला काही ठिकाणी बघायला मिळू शकतो.
त्यानंतर अहमदनगरमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण व काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूरच्या काही भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात चोवीस तासात पावसाचे वातावरण राहणार आहे. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर एक शेतकरी असाल किंवा तुम्ही हवामान अंदाज बघू इच्छित असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.